जमिनीचा एक तुकडा नव्हे तर महाराष्ट्र संस्कृती आहे, एक धर्म आहे. महाराष्ट्र म्हणजे महान राष्ट्र आणि इतिहासाच्या पानोपानी ही महानता महाराष्ट्राने वेळोवेळी सिद्ध सुद्धा केलेली आहे. छत्रपती शिवरायांनी याच महाराष्ट्रात स्वराज्याची निर्मिती केली, तर पेशव्यांनी हा ध्वज पार अटकेपार रोवला. आद्य क्रांतिकारी वासुदेव बळवंत फडके आणि स्वातंत्र्यवीर सावरकरांनी याच महाराष्ट्रात पारतंत्र्याविरुद्ध सशस्त्र उठाव केला. महात्मा फुले, सावित्रीबाई फुले यांनी याच महाराष्ट्राच्या मातीत सामाजिक क्रांतीचे बीज रोवले, तर लोकमान्य टिळकांनी याच मातीतून इंग्रज सत्तेला आव्हान दिलं. आणि मित्र हो, याच महाराष्ट्राचे महानायक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अवघ्या देशाला संविधान दिलं. महाराष्ट्र म्हणजे ज्ञानोबा, तुकोबा यासारख्या संतांची भूमी आहे. याच मातीत कुसुमाग्रज, पु ल देशपांडे, बहिणाबाई यासारखे सारस्वत जन्मले. विज्ञानाच्या क्षेत्रातील माशेलकर, नारळीकर, कला क्षेत्रातील बालगंधर्व, लता मंगेशकर, दादासाहेब फाळके यासारखे कलावंत आणि क्रीडा क्षेत्रातील सुनील गावस्कर, सचिन तेंडुलकर यासारखे खेळाडू हे सुद्धा मराठी मातीचीच देशाला देण आहे. सामाजिक सुधारणा असो की सांस्कृतिक चळवळ, महाराष्ट्राने नेहमीच देशाला वाट दाखवलेली आहे. आपल्या या महाराष्ट्राला त्यागाची, पराक्रमाची आणि देशप्रेमाची फार मोठी परंपरा आहे. राष्ट्रपिता महात्मा गांधींना सुद्धा देश कार्यासाठी जेवढे कार्यकर्ते महाराष्ट्रात मिळाले इतर कुठेही मिळाले नाहीत. म्हणून गांधीजींनी महाराष्ट्राची फार प्रशंसा सुद्धा त्यावेळेला केलेली होती. आजही देशाच्या औद्योगिक, आर्थिक, सामाजिक आणि सांस्कृतिक क्षेत्राचं नेतृत्व महाराष्ट्राकडेच आहे. परंतु मित्र, तुमच्या आमच्या या महाराष्ट्र राज्याची निर्मिती फार मोठ्या संघर्षाने झालेली आहे. मुंबईसह संयुक्त महाराष्ट्राच्या निर्मितीसाठी एस एम जोशी, प्र क अत्रे, श्रीपाद अमृत डांगे, सेनापती बापट, प्रबोधनकार ठाकरे यासारख्या नेत्यांनी तीव्र संघर्ष केलेला आहे. तर एकूण एकशे पाच हुतात्म्यांनी बलिदान सुद्धा केलेलं होतं. तेव्हा कुठे या संघर्षाचं आपल्याला यश मिळालं आणि या संघर्षाचं स्मरण करण्याचाच हा दिवस आहे. सागर किरा किनारा, हिरवी रानं, सुंदर शेत, दगड धोंडे, डोंगरांनी बनलेल्या या महान भूमीला नमन करताना महान नाटककार राम गडकरी म्हणतात, राकट देशा, कणखर देशा, दगडांच्या देशा, नाजूक देशा, कोमल देशा, फुलांच्या देशा, मंगल देशा, पवित्र देशा, महाराष्ट्र देशा, प्रणाम घ्यावा माझा श्री महाराष्ट्र देशा.